नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे की आज आलेले जे काही सर्वचे सर्व जी आर असणार आहेत, सर्वचे सर्व जी आर हा हे एकाच व्हिडिओमध्ये हे आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर ए पाहणार आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची ही लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचे सर्व जी आर ए डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आज आलेले सर्व जी आर आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही जी आर आहे आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक या ठिकाणी त्याबद्दलचे आपण पाहू शकता की पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा एकतीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे की आज हा आला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा जी आर आपण पाहूयात. यानंतरचाही जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता की कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की मौजे संगमेश्वर तालुका मालेगाव जिल्हा नाशिक येथील गट क्रमांक तीनशे चाळीस ऑब्लिक अ मधील क्षेत्र पाच पॉईंट साठ हेक्टर आर पैकी दक्षिण पश्चिम कोपऱ्याकडील तीनशे पंचवीस पॉईंट सत्तावीस चौरस मीटर जागा जमीन महसूल विभागास प्रत्यार्पित करण्याबाबत. यानंतरचा जी आर हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे रीट याचिका क्रमांक छत्तीस चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार अकराच्या अनुषंगाने नियुक्त केलेल्या सरकारी वकील यांचे देयके अदा करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सहकारी सूतगिरण्यांना वित्तीय संस्थांकडून मिळालेल्या कर्जावरील बारा टक्के व्याजाप्रमाणे प्रदान करण्याबाबत डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूत गिरणी मर्या सांगोले तालुका सांगोले जिल्हा सोलापूर. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोनपेठ जिल्हा परभणी या संस्थेच्या बांधकामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात.
यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभागातर्फे आलेला हा जी आर आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या वारसास राज्य कर सहाय्यक आयुक्त गट अ पदावर नियुक्ती देण्याबाबत श्री विकास तानाजी होनमाने, जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अनुसार शासन सरळ सेवा पदभरतीमध्ये दिव्यांग आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धती, जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हा दिव्यांग व्यक्तींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे हा, आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य माहिती आयोग कार्यालयातील पदांचा सुधारित आकृती बंध, जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पी एम गतिशक्तीचे कामकाजासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे लोकनेते बाळासाहेब देसाई यांचे दौलतनगर तालुका पाटण जिल्हा सातारा येथील स्मारकाच्या टप्पा दोनच्या बांधकामाकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वीज दरावर आधारित स्पर्धात्मक निवि निविदा प्रक्रिया टी बी सी बी राबविण्यासाठी गठीत केलेल्या अधिकार प्राप्त समितीने सहाव्या व सातव्या बैठकीत मान्यता दिलेल्या तीन प्रकल्पांच्या कार्यक्षेत्रामध्ये बदल करण्याबाबत. यानंतरचा जी आर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विद्युत अधिनियम दोन हजार तीनच्या कलम अडुसष्ट अन्वये Jejuri Hinjewadi power transmission company limited या कंपनीस नवीन पा पारेषण वाहिन्या उभारण्यासाठी शासनाची पूर्वपरवानगी देण्याबाबत जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा हा जी आर आहे. शीर्षक आहे विद्युत अधिनियम दोन हजार तीनच्या कलम अडुसष्ट अन्वये सासवड ट्रान्समिशन कंपनी ली लिमिटेड या कंपनीस नवीन पारेषण वाहिन्या उभारण्यासाठी शासनाची पूर्वपरवानगी देण्याबाबत जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस.
यानंतरचाही जी आर मित्रांनो आपण पाहू शकता की उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम काम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध खरेदी प्रक्रियांच्या खरेदी समितीचे पुनर्गठन करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कोल्हापूर शहर येथील श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थान परिसर विकास आराखड्याची अंमलबजावणी करण्यासाठी भू भूसंपादनासाठी अपेक्षित असलेले खर्च कमी करण्याच्या दृष्टीने व भूसंपादन नगर नियोजनाचे अन्य पर्याय वापरून कसे करता येईल याबाबतचे धोरण कार्यपद्धती ठरविण्यासाठी समिती गठीत करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो पाहूयात हा जी आर. विभागाचे नाव नियोजन विभाग, शीर्षक आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे या कार्यालयात वरिष्ठ प्रकल्प संचालक सांख्यिकी व मूल्यमापन या पदावर प्रतिनियुक्तीने नियुक्ती देण्याबाबत डॉक्टर सोनाली अमित घुले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामविकास विभाग, जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा एक जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की नियोजन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील उपसंचालक गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांच्या विनंतीनुसार प्रशासकीय कारणास्तव बदल्यांबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की निधी वितरण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसाठी बावीस दहा जी दोनशे एक्कावन्न जनरल दहा कंत्राटी सेवा या उद्दिष्टाखाली निधी वितरणासाठीचा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा एकतीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचाही जी आर सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे निधी वितरण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या केंद्र पुरस्कृत योजनेसाठी चाळीस टक्के राज्य हिस्सा बावीस दहा जी चारशे एकोणपन्नास जनरल या लेखा शीर्षकाखाली प्रशासकीय खर्चाकरिता तीन कोटी एवढा निधी वितरित करण्याबाबत हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ डॉक्टर विवेक नामदेव लांजेकर वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र कळमना जिल्हा चंद्रपूर यांच्या राजीनाम्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये साथ रोग नियंत्रण कार्यक्रम व पटकी नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत मंजूर मंजूर एकूण अनुदानातून औषधी खरेदी करण्यासाठी एकूण सतरा कोटी त्रेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार पाचशे सत्त्याऐंशी इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा परिषदेतील जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग तीन बांधकाम अर्हताधारक संवर्गातील कनिष्ठ अभियंता यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची एकत्रित राज्यस्तरीय तात्पुरती ज्येष्ठता सूची. यानंतरचा जी आर हा ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत भाव फरक कलमापोटी राज्य हिस्सा नवीन रस्ते व पूल बांधणी अस्तित्वातील रस्त्यांचे दर दर्जोन्नतीकरण राज्य हिस्सा कार्यक्रम याकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा हा जो काही जी आर आहे मित्रांनो हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव ग्राम विकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. शीर्षक आहे सामान्य प्रशासन विभागा विभाग शासन निर्णय दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस अन्वये निश्चित केलेले अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण जिल्हा परिषदेच्या गट क व ड कर्मचाऱ्यांना लागू करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एकतीस सात दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आज आला आहे. आणि मित्रांनो याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत स्टार योजनेचा निधी वितरित करण्यासाठी एस एन ए स्पर्श कार्यपद्धतीबाबत राज्य संलग्नित योजनेसाठी भारतीय रिझर्व्ह बँक येथे स्वतंत्र आहरण खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत तसेच याकरिता समन्वय अधिकारी व एकल समन्वय यंत्रणा यांची नियुक्ती करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात.
यानंतरचा जी आर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे ई गव्हर्नन्स अंतर्गत महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकरिता महा I T तांत्रिक मनुष्यबळाच्या सेवा शुल्काबाबत रुपये तीन कोटी तेवीस लाख ब्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न इतक्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आंतरराष्ट्रीय राज्यस्तरावर उल्लेखनीय कामगिरी करून राज्याचे नाव उज्ज्वल केलेल्या महाराष्ट्र राज्यातील पदक प्राप्त खेळाडू व त्यांच्या मार्गदर्शकांना रोख पारितोषिक देऊन गौरविण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अनुदान वितरणाबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा मित्रांनो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे समग्र शिक्षा या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी समन्वय अधिकारी म्हणजेच नोडल ऑफिसर, राज्य समन्वय यंत्रणा, single nodal agency S N A व अंमलबजावणी यंत्रणा इम्प्लिमेंटिंग एजन्सी घोषित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत लेखा शीर्ष बावीस पस्तीस डी सातशे सदुसष्ट जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा लेखा शीर्ष चोवीस शून्य एक बी तीनशे एकवीस असा आला आहे.
यानंतरचा जी आर हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात सर्वसाधारण शिक्षण या मुख्य शीर्षकाअंतर्गत निधी वितरणाबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नवनिर्मित उप प्रादेशिक परिवहन कार्यालयांसाठी पदनिर्मिती करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे नियमित निवड सूची दोन हजार चोवीस ते पंचवीस पोलीस उप अधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र या संवर्गातील पदावर पदोन्नतीने पदस्थापना करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर ही गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वडसा देसागंज गडचिरोली या नवी रेल्वे मार्गाकरिता राज्य हिस्स्याच्या रुपये एकशे पन्नास कोटी निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राजीवाडा तालुका जिल्हा रत्नागिरी येथे खाडी मुखाजवळ ब्रेक वॉटर फॉल ग्रोयान्स टाईप बंधारा बांधणे व खाडी मुखाजवळ गाळ काढणे या कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. हाही जी आर मित्रांनो आपण पाहू शकता की गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पोलीस उपअधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त मोटार परिवहन या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता की गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्य उत्पादन शुल्क विभागातील उपअधीक्षक गट ब संवर्गातून अधीक्षक गट अ या संवर्गात तदर्थ पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा एकतीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आला आहे मित्रांनो. यानंतरचाही जी आर गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय पोलीस सेवा अधिकारी यांच्या बदली तसेच पदस्थापनेबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महिला व बालविकास विभागाअंतर्गत मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण या प्रधान लेखा शीर्षकाअंतर्गत अनिवार्य बाबींवरील तरतुदी वितरित करण्याबाबत.
यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की एकतीस सात दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना राबविण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे एकतीस ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याबाबत जी आर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये जे काही सर्वच्या सर्व जे काही जी आर हे आले होते या सर्व जी आर हेडलाईन्स हे आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता सर्व जी आरची. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व जी आर आहे हे सर्व समजलेच असेल आणि याबद्दलचे जे काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.